माझं नाव शुभम हनुमंत आवटे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव सरा पाटील मुले आहे. मी ज्वालामुखी प्रोजेक्ट बनवला आहे.
साहित्य सांग ना, काय काय घेतलं ते काय?
रेड कलर हे सोडा, हे विनेगर, इनो आणि शॅम्पू.
आधी काय करणार ते सांग.
हे आधी टाकणार.
कलर टाकणार.
हां.
थोडंच टाक, थोडंच टाक. नंतर
सोडा,
बस. नंतर
शॅम्पू,
प्रयोगाचं नाव काय? ज्वालामुखी.
ज्वालामुखी,
नंतर काय टाकणार?
इनो.
थोडंच टाक हं.
हां.
इनो काय करतो माहिती आहे ना? काय करतो?
Gas gas
बस बस बस.
विनेगर,
हात बाजूला घे.
वर
हां, आता आपण काय काय टाकलं होतं त्याच्यामध्ये? Colour,
colour, Eno, soda, shampoo, food colour red, अजून विनेगर.
हां, ते सगळं मिक्स होणार आणि मग काय होणार? विनेगरनी
ते वर आहे.
येते का?
हा.
आणि ते तू बनवलं का ते मातीचं?
हा मॅम.
घरी बनवलं का?
हा.
हं, छान बनवलं. हे काय झाला?
ज्वालामुखी.
ज्वालामुखी. आपली पृथ्वी येते आहे की नाही?
हा.
आणि पृथ्वीमध्ये कधी येतो ज्वालामुखी? पृथ्वीमध्ये जर जास्त उष्णता निर्माण झाली तर ती उष्णता अशा स्वरूपात बाहेर पडती है की नाही? पृथ्वीमध्ये उष्णता झाल्यावर येते की नाही ज्वालामुखी?
हो.
ती उष्णता सगळी बाहेर पडती. मग पृथ्वी किती दिवस सामावून घेणार एवढी मोठी उष्णता आहे की नाही?
टाळ्या वाजवा छान.